नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला मालवणी वडे मटण दाखवणार आहे. तर तुम्ही बघा पुढे ही रेसिपी मी केली आहे. तर आता हे वडे दाखवले. आता मी इथे एक नारळ घेतला आहे. सुकं खोबरं असेल तरी चालेल, मी ओलं खोबरं घेतलं आहे. तर एक नारळ खवून वगैरे आता ते भाजून घेते. चांगलं गोल्डन ब्राऊन म्हणजे थोडंसं काळपट भाज होईपर्यंत भाजून घ्यायचा एक नारळ. त्याच्यानंतर मी दाखवते, एका नारळाला मी चार कांदे चार कांदे घेतले, ते असे स्लाईस कापून घेतले आहेत. नंतर आलं लसूण, म्हणजे इथे मी एक मोठा लसूणचं हे घेतलं आणि आलं एक इंचाचं, कोथिंबीर, इथे धने, मिरी, लवंग, बडीशेप आणि एवढं आणि जायफळ एक असं हे टाक घेतलं आहे. गरम मसाला काढायची गरज नसेल, कारण आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सर्व असतं, पण मी थोडंसं इथे नॉनव्हेज आहे म्हणून थोडंसं मी गरम मसाला काढला आहे. तर इथे आता हे झालं, खोबरं भाजून झा होत आलं आहे, झालंच म्हणजे आता ते. त्यानंतर मी ह्याच्यात काय तेल नाही घातलं, ऑलरेडी खोबऱ्याला थोडंसं तेल सुटतंच तसं, त्यामुळे मी खोबरं नाही तेल नाही घातलं आहे, फक्त कांदा भाजते वेळी तेल वापरणार आहे. आता हे झालं भाजून बाजूला केलं. आता कांदे भाजून घ्यायचे, चार कांदे स्लाईस केले ते, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून छान कांदा भाजून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे वाटप जेवढं चांगलं आपण भाजू ना तेवढं त्या तुमच्या मटण किंवा चिकनला पण आम्ही सेम ग्रेव्ही करतो, सेम ग्रेव्हीच आहे, हीच एकच आहे. तर जेवढं तुम्ही चांगलं भाजाल ना तेवढं त्याला टेस्ट आहे. बरं, हेच वाटप आम्ही इव्हन कडधान्य किंवा काय उसळ वगैरे करायची असेल ना ते हे घालतो, पण तेव्हा आम्ही गरम मसाला वगैरे काढत नाही, पण इथे मी काढला आहे जरासा गरम मसाला, दाखवते मी तुम्हाला पुढे. आता हे आलं लसूण हिरवी मिरची घातली, मग अशी दाखवायला विसरली म्हणून मी ह्याच्यात टाकली आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आलं लसूण, मग यातच तो अख्खा गरम मसाला सगळं, काळी मिरी वगैरे सगळं टाकून एकत्र भाजायचं आहे. मी इथे लोखंडी कढई वापरली, त्या कढईत मी भाजते, मला याच्यात आवडतं भाजायला काही. तर इथे झालं आहे छान ब्राऊन कलरचं. आता ते गरम मसाला टाकते मी ह्याच्यात, जो काढलेला मी थोडंसं धने, मिरी, लवंग, जायफळ, बडीशेप हे घालून हे केलं आहे. थोडीशी खसखस घातली तरी चालेल, थोडंसं छान चव येते, थोडी घालायची, जास्त नाही घातली चालेल. आणि कोथिंबीर मात्र घालायची याच्यात. ते छान भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर हे सर्व वाटप एकत्र. हा गरम मसाला वेगळा वाटला तरी चालेल, कारण आपण जेव्हा मटण चिकन काय शिजवतो त्यावेळी थोडासा हा गरम मसाला घातला की त्याचा सुगंध छान येतो. आता मी इथे पहिला हा गरम मसाला वाटून घेते, कारण ते भाजून झाल्यानंतर मी थंड करून घेतलं आहे. हां, आणि थंड करून झाल्यानंतर ते गरम मसाल्याचं वाटण वाटून घेतलं. आता हे कांदा खोबरं वेगळं आणि हे गरम मसाला असं केलं आहे. आता इथे मी मटण घेतलं, एक किलो मटण आणलं आहे, ते छान धुवून घेतलं. नंतर त्याला मी जास्त काय नाही, आपला आमचा मसाला गरम मस आपला मालवणी मसाला आणि हळद, मीठ आणि थोडं एक अर्ध लिंबू लावून घेतलं याला. हळद, मीठ, मसाला आणि अर्धा लिंबू असं छान लावून मॅरिनेट करून घेतलं. आणि त्यामध्ये मी मध्ये वेळ होता तेव्हा तो मी वाटण वाटून घेतलेलं. हे छान झालं. हे करून मॅरिनेट करून ठेवायचं. दहा मिनटं इनफ आहे, तेवढं बस झालं. ते छान हे होतं. मटण कधी कधी चांगलं मिळतं, कोवळं मिळतं ना. हां, इथे मी फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि एक तमालपत्र घेतलं आहे. आता एका पॅनमध्ये हे इथे साईडला गरम पाणी उकळत ठेवलं आहे, कारण मटण चिकनमध्ये गरम पाणी घेत घातलं तर ते लवकर शिजतं म्हणून. चिकन तर शिजतं पण मटणाला वेळ लागतो. आता एका पॅनमध्ये तेल घेतलं आहे. तुम्हाला किती तेल हवं तर बघू, नॉनव्हेज असेल तर थोडं लागतं जास्त तेल, तर मी ते तेल घातलं आहे. आता एकदम हे मिरची, कढीपत्ता सॉरी कांदा, कढीपत्ता आणि तमालपत्र घालून भाजून हे करून घ्यायचं. जरासं परतून मी जरा झाकण ठेवते, म्हणजे कांदा मऊ होतो म्हणून मी झाकण ठेवून ठेव झाकण ठेवते जरा, म्हणजे चांगलं हे होतं कांदा. नंतर कांदा चांगला भाजून झाला की मॅरिनेट केलेलं आपण ते मटण आहे. नाही, आता इथे मसाला घालायचा, इथे मालवणी मसाला घालायचा आहे. मालवणी मसाला घालून घ्यायचा आणि हळद आपण मटणाला लावलेलं त्यामुळे आता घालायची गरज नाही आहे. मग आता मी फक्त इथे मालवणी मसाला, तेही मी आता प्रमाण नाही सांगत, कारण आम्हाला तिखट लागतं त्यामुळे मी घालते जास्त. तुम्हाला किती मसाला हवा तसा तुम्ही घाला. प्रमाण जसं प्रत्येकाची आवड वेगळी, खाण्याचं हे वेगळं असतं. आम्हाला नॉनव्हेज म्हटलं की तिखट पाहिजे, पण मी मसाला घालून तेलावर परतला छानपैकी. आता हे मटण तेलावरती छान परतून घ्यायचं. जेवढं छान परतून घ्याल तेवढं त्याला चांगली चव येईल.
हे मी सारखं हे करून परतून त्याला झाकण लावून असं पाच पाच मिनिटांनी हे केलेलं. नंतर त्याला पाणी सुटलं, मग मी एका बाजूला जे गरम पाणी केलेलं ते त्याच्यात घातलं. ते मध्ये जरा माझं स्किप झालं, तर मी तेव्हा गरम पाणी घालून मग हे उकळत ठेवलेलं. मटण शिजायला वेळ लागतो, त्यामुळे ते उकळत होतं. आणि जेव्हा ते आणि जेव्हा उकळते वेळी थोडासा हा मी गरम मसाला वेगळा वाटलेला तो घातला, त्यातला थोडा बाजूला काढून ठेवला, सगळा नाही घातला, तिखट होईल म्हणून मग अंदाज घ्यायचा आणि मग टाकायचा. हा गरम मसाला घालून मग त्याला सुगंध छान येतो गरम मसाला घातला. छान एकजीव करून शिजत ठेवतं. अर्धा तास जातं मटण. कधी कधी कोवळं मटण असेल, चांगलं मटण तुम्हाला मिळालं ना तर ते लवकर शिजतं. मला आज जरा वेळच लागला मटण शिजायला ते, तर मी छान शिजवून घेतलं गरम मसाला घालून झाकून झाकण वगैरे ठेवून मिक्स करून घेते एकत्र सगळं. जेव्हा हे मटण शिजेल ना, आपल्याला वाटणार ना जेव्हा शिजलं आहे असं, तेव्हा चेक करायचं आपण हाताने असं शिजलं आहे का बघायचं. शिजल्यानंतर जे आपण वाटण केलं ते पण मी सग सर्व वाटण नाही घातलं त्यात, मी थोडं काढलं कारण एवढं नाही लागत आम्हाला, बस तेवढं म्हणजे जेवढं वाटण काढलं त्यातलं अर्धं मी घातलं याच्यात, म्हणजे तीन चमचे, मोठे तीन चमचे. दाखवते तुम्हाला पुढे. आता हे मी शिजत ठेवलं अर्धं झाकण लावून, आता पूर्ण वेळ ठेवणार नाही ते शिजल्यानंतर दाखवते. हे काय आता इथे मी चेक केलं, मटण सॉफ्ट झालेलं, शिजलेलं. शिजल्यानंतर मी आता इथे वाटण घातलं घालते. नाही आता हे जरा बघते मी, चेक करते बोटाने हे करून, गरम आहे त्यामुळे जरा मी हळूहळू करते. <laughs> आता हे शिजतंय, शिजलं आहे, त्यामुळे मग आता मी ते वाटण लावते. सांगितल्याप्रमाणे एक नारळ, जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर थो सुकं खो खोबरं घालावं, खूप छान त्याला पण चव छान चांगली येते सुकं खोबऱ्याने. माझ्याकडे नव्हतं, मी जे आहे ते करून घात घा म्हणजे हे केलं. ओलं खोबरं पण छान असतं घातलेलं. आता हे वाटण घालून जे किती पाहिजे आपल्याला पातळ काय ते तसं करून मग घालायचं वाटण तेवढं. आता हे मला वाटतं माझं हे बरोबर एवढं व्यवस्थित आहे झालं. आता झाकण ठेवून मी शिजत ठेवलं एक जीवाला. झाल्यानंतर हे असं दिसतं. मग मटण झालं रेडी. कशी रेसिपी वाटली ते सांगा. आता त्यानंतर मी तुम्हाला मालवणी वडे दाखवते, पण माझ्याकडे मी पीठ तयार घरीच करते. तर हे मी पीठ घेतलं आहे, अर्धा किलो पीठ घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि याच्यामध्ये गरम पाणी घालते आणि मळते. आधी मी मळून असं ठेवलं, जास्त मळलं नाही, गरम पाणी घालून असं ढवळून ठेवून दिलेलं आणि थोडं थंड झाल्यावर हाताने चांगलं मळून घेतलं ते पीठ.
पिठाची रेसिपी मी नंतर तुम्हाला दाखवेन, मी घरीच करते. तर बरेचशा गृहिणी घरीच करतात. इथे झाल्यानंतर मी जवळजवळ ते दोन तीन तासाने मी वडे करायला घेतले. मध्ये जरा स्किप झालं सर्व. हे असे गोळे घेऊन असे थापायचे असतात, थापून नंतर तेलामध्ये सोडायचे. आधी घातलेला होता तो झाला छान टम्म फुलला. मी छोट्या कढईत केल्या, मला एक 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 मी वडा आपला करते मोठा मोठा. तर मी वडा असा सोडला, त्यानंतर मी अजिबात हात नाही त्याला होतं, म्हणजे हे नाही लावला चमचा, तर आपोआप फुगून वर येणार. आणि छान एका बाजूने जेव्हा छान होईल, कलर येईल आपल्याला जसा कलर बसत तेव्हा त्याच्यानंतरच तो वडा उलटायचा, नाही तर सारखं वडा उलटून उलटून मग ते तेलकट होतात. पाऊस आज वडे मटणाचा बेत केलेला, कारण पाऊस येईल, पाऊसच नाही आला. कारण पाऊस असला की वडे मटण चिकन वडे खायला खूप मजा येते. पण ठीक आहे, मिरग साजरा केला आम्ही. <laughs> अशा प्रकारे माझे वडे रेडी झाले. त्यानंतर आम्ही आस्वाद घेतला मटण वड्याचा, छान झालेलं मस्त. तुम्हाला कशी वाटली रेसिपी सबस्क्राईब करा, लाईक करा.